नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
एक गावठी बनावटी देशी कट्टा व पिस्तूल, दोन धारदार लोखंडी तलवारी जप्त, दोन आरोपींना ठोकल्या बेड्या. रामनवमीच्या पूर्वसंध्येला पोलीस स्टेशन उमरखेड हद्दीत उमरखेड पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ या पथकांची धडक कारवाई. एक गावठी बनावटी देशी कट्टा पिस्तूल व दोन धारदार लोखंडी तलवारी जप्त. येणारे सण उत्सव शांततेत साजरे व्हावे याकरता यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे, शस्त्र, अग्निशस्त्र बाळगणाऱ्या तसेच उघड गुन्हे उघड करण्याबाबत यवतमाळ पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी व पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्या अनुषंगानं दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी उमरखेड पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी शंकर पांचाळ व पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या संयुक्त मार्गदर्शनात दोन वेगवेगळी पथके तयार करून उमरखेड पोलीस माहितीनुसार आरोपी या चुरमुरा डॅम परिसरातून शिताफीनं त्यांना ताब्यात घेऊन त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्या कमरेला एक गावठी बनावटी देशी कट्टा पिस्टल मॅगझिन, त्यामध्ये 6 राऊंड, किंमत 15,000 रुपयाचं मिळून आल्यानं जप्त करून आरोपीला ताब्यात घेतले. तसेच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ इथं मिळालेल्या माहितीवरून त्यांनी आरोपी यांच्या घरी जाऊन त्यांच्या घराची पंचनामा करून समक्ष झडती घेतली असता दोन लोखंडी धारदार तलवार किंमत 3500 रुपये मिळून आल्यानं ते जप्त करून आरोपीला ताब्यात घेतले. त्यांच्या विरुद्ध उमरखेड पोलीस स्टेशन इथं कलम 4/25 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद केला असून सदरच्या कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंतराव गायकवाड, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस निरीक्षक सागर इंगळे, गुन्हे प्रकटीकरण पोलीस स्टेशन उमरखेड पोलीस हवालदार संतोष बोरगे, पोलीस हवालदार तेजा ब्रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, पोलीस कॉन्स्टेबल राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पोलीस हवालदार दिनेश चव्हाण, पोलीस हवालदार गिरीश बेंद्रे, पोलीस शिपाई संघशील टेंबरे, पोलीस शिपाई निवृत्त महाळनर प्रफुल्ल घुसे, पोलीस स्टेशन उमरखेड संयुक्तरित्या यशस्वीपणे कारवाई पार.